पोलीस स्टेशन बिटरगाव मोजे निंगनूर परिसरात अग्निशस्त्र गावठी बनावटी देशी कट्टा बाळगणाऱ्या दोघास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यांचा शोध व कारवाई तसेच अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन याकरिता माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांच्या अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक 13 मे 2024 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक उमरखेड येथे हजर असताना मुखबीरद्वारे माहिती मिळाली की इसम नामे सय्यद समीर सय्यद मुस्ताक राहणार गडीवाड पुसद याच्याकडे गावठी बनावटीची पिस्टल असून तो पोलीस स्टेशन उमरखेड हद्दीत उमरखेड नाथ चौक परिसरात आहे, अशी गोपनीय माहिती प्राप्त झाल्याने नमूद पोलीस अधिकारी व अंमलदार उमरखेड येथे रवाना झाले. माहेश्वरी येथे दोन पंचांना बोलावून पंचासह नमूद इसमाचा उमरखेड येथे शोध घेत असताना एक इसम उमरखेड नाथ चौकात संशयितरित्या उभा असल्याचे दिसल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सय्यद समीर सय्यद मुस्ताक वय 25 वर्ष राहणार गडीवाड पुसद असे सांगितल्याने त्यास विश्वासात घेऊन गावठी पिस्टलबाबत विचारपूस केली असता सदरची पिस्टल त्याच्या ओळखीचा मित्र मुतलिफ खान अशरफ खान राहणार निंगनूर याच्याकडे दिलेली असल्याने सांगितल्याने पंचासमक्ष निंगनूर येथे जाऊन इसम नामे मुतलिफ खान अशरफ खान वय 27 वर्ष राहणार निंगनूर यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची पिस्टल, कट्टा व 3 काडतूस मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त करून ताब्यात घेतले. सदर पुढील कारवाईकरिता दोन्ही आरोपी व जप्त मुद्देमाल देशी बनावटीची पिस्टल, कट्टा व काडतूस पोलीस स्टेशन बिटरगाव यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ पवन बनसोड, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, पोलीस निरीक्षक आधारसिंग सोनोने स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक धनराज हाके, शरद लोहकरे, चालक पोलीस उपनिरीक्षक रेवंत जागृत, बंडू डांगे, पोलीस हवालदार प्रशांत हेडाऊ, पोलीस हवालदार निलेश राठोड, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, कुणाल मुंडोकार, रमेश राठोड सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या ही कारवाई पार पाडली आहे.